शिवानी पवार आत्महत्या प्रकरणात सासरच्या लोकांविरुद्ध गुन्हा दाखल, पतीस केले अटक. pusad ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मुंगशी येथील एका नवविवाहितेने पतीच्या व सासरच्या लोकांच्या त्रासाला कंटाळून विष पिऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक 2 ऑगस्ट रोजी उघडकीस आली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सावरगाव बंगला येथील माहेर असलेल्या मृतक शिवानी विशेष पवार वय 20 वर्ष हिचा मुंगशी येथील तारासिंग पवार यांचा मुलगा विशेष पवार याच्यासोबत अंदाजे 1 वर्षापूर्वी विवाह झाला होता. त्यानंतर ती सासरी मुंगशी येथे नांदायला गेली. मात्र सासरच्या लोकांनी व पतीने सातत्याने तिला मानसिक व शारीरिक त्रास देणे सुरू केले व मारहाण करत राहत होते. या रोजच्या त्रासाला कंटाळून अवघ्या 20 वर्षाच्या नवविवाहित तरुणीने विष प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपी पती नामे विशेष तारासिंग पवार, सासरा तारासिंग पवार, सासू नंदाबाई तारासिंग पवार, ननंद सारिका तारासिंग पवार या सर्व लोकांनी त्या मुलीचा अतोनात छळ केल्यामुळे व तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्यामुळे माहेरच्या लोकांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यानंतर त्यांच्यावर कलम 85, 80, 108, 352, 3/5 यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला असून यातील आरोपींना जेरबंद करण्यासाठी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार व सहाय्यक पोलीस निरीक्षक तथा बीट जमादार हे कार्यरत असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. घटना उघडकीस आल्याच्या काही वेळेतच आरोपी पतीस अटक केली असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेमध्ये पोलिसांची भूमिका मात्र उघडकीस आली आहे. प्रथम पोलिसांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. त्रस्त माहेरच्या नातेवाईकांना बराच वेळ थोपवून ठेवलं. त्यामुळे पोलीस सदर गंभीर प्रकरण दाबण्याच्या तयारीत होते असा आरोप मृतक विवाहित महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे.